बघा, ट्रेंड बदलतायत. एक काळ होता डीएडचा. डीएडला जर नंबर लागला आणि दोघं नवरा बायको जर शिक्षक म्हणून रुजू झाले, परत त्यांनी मागं वळून बघायचंच नाही. इतकी क्रेज होती डीएडची. आता डीएड कॉलेजेसची अवस्था काय? आता बहुतांशी डीएड कॉलेजेस बंद होण्याची वेळ आली. त्यानंतरचा बूम होता इंजिनिअरिंगचा. गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर पाहुणे आले आणि पाहुण्यांनी जर विचारलं ना, इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आता तुम्ही गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं राहतात, ते म्हणते नाव सांग, प्रत्येक घरात 4 आहेत. आणि आता आफ्टर कोविड मेडिकलचा बूम आहे. प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरगं मेडिकललाच गेलं पाहिजे. बरं नाही भारतात नंबर लागला तर म्हणते रशियात जाऊ द्या, पण त्यानं काही करून मेडिकललाच गेलं पाहिजे. इथं जे काही पालक आहेत सगळे, मला आता अध्यक्ष साहेब सांगत होते, आमच्याकडे असणारे विद्यार्थी हे सगळे सामान्य कुटुंबातले विद्यार्थी आहेत. सगळ्यांची परिस्थिती जेमतेम आहे. आणि म्हणून माझी पालकांना पण विनंती आहे, काही गोष्टी पोरांवर लादण्यापेक्षा त्यांच्यातल्या स्ट्रेंथ विकनेस ओळखून त्यांना संधी देता येईल का, हा विचार आपण करायला हवा. पोरांनो, आमच्याकडे एक सर्कस चालते पुण्यात आणि त्या सर्कसमध्ये रोज वाघ सिंहाचे प्रयोग चालतात. आणि एक लहान मुलगं कुत्र्याचं पिल्लू घेऊन आलं सर्कसमध्ये आणि त्या सर्कसच्या मॅनेजरला म्हटला, उद्या पहिला प्रयोग या पिल्लाचा झाला पाहिजे. सर्कसचा मॅनेजर म्हटला, लोक वाघ सिंह बघायला येतात, हे पिल्लू कोण बघल? नाही म्हटला, हे पिल्लू विशेष पिल्लू आहे. म्हटले काय विशेष आहे? म्हणे ते सुंदर पियानो वाजवतं. सर्कसचा मॅनेजर म्हटला, पियानो वाजवतं? त्या पोरानं बॅगमधनं पियानो काढला, पियानो असा त्या पिल्लाच्या समोर ठेवला, ते पिल्लू सुंदर पियानो वाजवायला लागलं. मॅनेजर म्हटला, उद्या पहिला प्रयोग या पिल्लाचा होणार. दोघांमध्ये गप्पा सुरूच होत्या. तेवढ्यात एक मोठं कुत्रं तिथे आलं. पिल्लाला असं दातात उचललं, रागात अशी पियानोवरती लात मारली आणि जोरात त्या पिल्लाला घेऊन हॉलच्या बाहेर निघून गेलं. सर्कसच्या मॅनेजरनं विचारलं, हे कोण आहे आणि एवढा राग का? त्यानं सांगितलं, ये इसकी माँ है और इसे डॉक्टर बनाना चाहती है. आपल्याकडे नियम आहे का, ज्याला डॉक्टर व्हायचंय त्यानं पियानो वाजवायचा नाही, ज्याला पियानो वाजवता येतो त्यानं डॉक्टर व्हायचं नाही. काल अरे 18 वर्षाचा एक मुलगा बुद्धिबळाच्या क्षेत्रामध्ये जगात त्यानं स्वतःचं नाव कमवलं. आणि आपण ते रील्स जर बघितले असतील, त्याच्या वडिलांना जेव्हा कळालं की अरे हा जगज्जेता झालाय, काय त्या वडिलांच्या डोळ्यातली भावना होती.
पोरांनो, उद्या तुमच्यापैकी जर कोण कलेक्टर झालं ना, लाल दिव्याच्या गाडीत बसून यालीत, प्राचार्य सर तुम्हाला फोन करतील, सर तुम्ही आमच्या कॉलेजचे विद्यार्थी आहात, जरा पारितोषिक वितरणाला याल का? पोरींनो, उद्या जर तुमच्यापैकी कोण IPS झालं, तुमच्या गाडीचं दार उघडायला पण शिपाई असेल आणि अशी बाहेर तुमच्या ऑफिसच्या बाहेर पाटी लागलेली असेल, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर. काय शाळेतनं फोन आल्यावर याल की नाही कार्यक्रमाला? याल ना? आणि मी जर काही काम घेऊन आलो तर करताल का? पण याच्यासाठी तुम्हाला करायचंय काय? इकडचा डोंगर उचलून तिकडे ठेवायचा आहे. पुढची जी 5-10 वर्ष आहेत ना पोरांनो, थोडंसं गांभीर्यानं तुम्ही तुमच्या आयुष्याकडे बघा. आपली परिस्थिती सामान्य असेल, गरिबीत जन्माला आलो आपली चूक आहे का? आपल्या हातात आहे का कोणत्या कुटुंबात जन्माला यायचं, कोणत्या जाती धर्मात जन्माला यायचं, कोणत्या गावात, कोणत्या जिल्ह्यात जन्माला यायचं? गरिबीत जन्माला आलो आपली चूक नाही, पण आपण जर गरिबीत मेलो तर ती मात्र आपली चूक आहे. गरिबीत मरायचं आणि कुणी जर तुम्हाला सांगत असेल ना, ते श्रीमंताला कुठं झोप आहे का आणि पैशात कुठं सुख आहे का आणि पैशाला कोण कोंबडी तर खाते का, त्याला म्हणायचे तुझ्याकडेच ठेव. हे असं सांगून तरुण पोरांना अकार्यक्षम बनवण्याचा धंदा कुणीही करू नये. या वयापासून पोरांना सांगा, 4 पैसे कमवण्याची ताकद ठेव. आयुष्यातले बहुतांशी समस्या ह्या पैशानं सुटतात. चांगले मजबूत पैसे कमव. फक्त एक वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवा, जोडून या धन उत्तम व्यवहारे. पैसे कमवायचे पण आपला व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझे वडील तर सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेलं धन म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गाने मजबूत पैसे कमवायचे आणि योग्य ठिकाणी खर्च सुद्धा करायचे. साहेब, काहींना फक्त कमवायचं कळतंय. क्रेडिटेडचा मेसेज आला ना त्यांना फार आनंद होतो, पण डेबिटेडचा मेसेज आला का त्यांना करमत. घेतलेला श्वास सुद्धा सोडावा लागतो. घेतलेल्या सगळ्या गोष्टी इथे सोडून जायच्यात. आपल्याकडे दोनच ऑप्शन आहेत. एक, जाताना कमवलेलं सगळं ठेवून जा, नाहीतर तुकोबारायांसारखं वाटून जा. घेऊन जायची सुविधा आहे का? आणि समजा आपल्याला जाताना जर काही घेऊन जायची सुविधा असती, आपण सुईनं गेलो असतो का? आपण आपलं आपलं तर नेलंच असतं, पण जाता जाता ह्याचं त्याचं आणखी कोणाचं काही घेऊन जाता येईल का, याची तरबीज माणसानं केली असती. आयुष्य खूप सुंदर आहे मुलांनो. जग बदलतंय, त्या बदलत्या जगानुसार बदला. आणि तुमच्यामध्ये प्रचंड एनर्जी आहे. एनर्जी कॉन्झर्वेशनचा नियम आहे. एनर्जी नव्यानं क्रिएट होते का? क्रिएट होते का? डिस्ट्रॉय होते का? ती क्रिएट पण होत नाही आणि डिस्ट्रॉय पण होत नाही. एनर्जी फक्त एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये आता एखादा फॅन फिरतोय, फॅन फिरताना काय होतं? पोटेन्शियल एनर्जीचं रूपांतर कायनेटिक एनर्जीमध्ये होतं. तशी तुमच्यामध्ये कमालीची एनर्जी आहे. एखादा पोरगा बेंचवर उड्या मारतोय, हा त्याचा आता उड्या मारणं बंद करायचंय, काय कराल? हातपाय बांधून त्याचं उड्या मारणं बंद करता येईल का? ती एनर्जी फक्त डायव्हर्ट करावं लागेल, त्याला सांगावं लागेल उड्याच मारायच्यात ना, बेंचवर नाही, चल बरं जरा स्टेजवर गॅदरिंगच्या दिवशी तालासुरात उड्या मार, कदाचित लोक म्हणतील तू नाचतोय. एखादा जोर जोरात ओरडतोय, त्याचं ओरडणं बंद करायचं, तोंडात बोळा घालून त्याचं ओरडणं बंद करता येईल का? त्याला सांगावं लागेल ओरडायचंय ना, हां मी सूर लावते जरा सुरात, लोक म्हणतील तू गातोय. एखादा शिव्या देतोय, त्याचं शिव्या देणं तुम्ही कसं बंद करणार आहात? छडी घेऊन नाही बंद करतायच, त्याला सांगावं लागेल द्यायच्यात ना, अशा नाही, इथे नाही, भारतात अजून अशी ठिकाणं आहेत जिथे द्याव्या लागतील. आपण ठरवूयात ना कुठे, कधी, कशा कशा पद्धतीनं या लेकरांमध्ये असणाऱ्या एनर्जीला कोणत्या दिशेनं घेऊन जायचं हे सर्वस्वी मला वाटतं एक ते विद्यार्थी, दोन त्यांचे शिक्षक आणि पालक या सगळ्यांच्या हातात आहे. आणि इथं शिक्षकांची सुद्धा भूमिका खूप महत्त्वाची आहे. माझी इथे ज्या शिक्षिका बसलेल्या आहेत, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा. दूधवाला जेव्हा तुमच्याकडं मॅडम दूध द्यायला येतो, तुमचं लक्ष कशाकडे असतं? दुधाच्या मापाकडे असतंय, बरोबर? ते पण तुमचं लक्ष पहिल्या मापाकडे नसतं, त्याच्यानंतर ते एक वरतून धार टाकतं स्वतःच्या खुशीनं. आपलं लक्ष त्या दुसऱ्या धारेकडे असतं, त्यानं ती दुसरी धार होत, पहिली तर त्याच्या बापाला द्यावं लागेल, पण वरतून स्वखुशीनं त्यानं ती दुसरी धार ओतली का, त्याच्याकडे आपलं लक्ष असतं. बघा, तुम्हाला सिलेबस कंप्लीट करावं लागेल, पोरांच्या परीक्षा घ्याव्या लागतील, संस्थेच्या परिपत्रकानुसार काम करावं लागेल, शासनाच्या आदेशानुसार जी जबाबदारी देईल ते इच्छा असो नसो तुम्हाला करावी लागते. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन गोरगरिबाची ही पोरं ज्या शाळेत शिकतायत यांच्यासाठी तुम्ही काही वेगळी धार ओतता का? सिलेबसच्या पलीकडे जाऊन, आपल्या कर्तव्याच्या पलीकडे जाऊन यांच्या जडणघडणीसाठी तुम्ही काही वेगळी भूमिका घेता का? मला वाटतं याच्याकडे समाजाचं लक्ष असतं. आणि म्हणून माझी सगळ्या शिक्षकांना विनंती आहे, गोरगरिबाची पोरं शिकली पाहिजेत. लक्षात घ्या, ही पोरं जर शिक्षका इतकं पवित्र क्षेत्र कोणतं आहे मला सांगा. अहो, यातला कोणताही पोरगा अधिकारी होऊ द्या, मॅडम तुम्ही जर भाजी मंडईत जर कुठं दिसलात ना, ते पटकन गाडी थांबून पायाला हात लावताय, मॅडम तुम्ही मला शिकवायला होतात. आणि कुणाच्या नशिबात आहे मला सांगा, हे फक्त आणि फक्त शिक्षकाच्या नशिबात आहे हे सगळं. तुम्ही म्हणाल आता पोरं बदलली आहेत, पहिल्यासारखा रिस्पेक्ट राहिला नाही, मला खात्री आहे आजही पोरं चांगली आहेत. तुम्ही सगळे बसून घ्या, एकही बोलणार नाही, बरोबर की नाही?
शिक्षकांनी उभंच राहिलं पाहिजे का तुमच्या शेजारी? याच्यापेक्षा काय आपल्याकडनं? तुम्ही शांत बसावं म्हणून जर शिक्षकांना उभं राहावं लागत असेल तर पोरांनो आपलं किती दुर्दैव आहे. शिक्षकांनी असं दिमाखात बसलं पाहिजे खुर्चीवरती आणि तरीही तुम्ही चुळबुळ न करणं हा विद्यार्थी म्हणून आपला विजय. तुम्ही बसणार का शांत पुढचा अर्धा तास? बघू हा मुलं शांत बसतायत का मुली. मग सरांनी तुम्ही खाली बसलं तरी चालेल, बरं नाही दिसत की नाही? बसा मॅडम तुम्ही सगळेजण खाली. बघू आता मुलं शांत बसतायत का मुली शांत बसतायत. आणि माझी खात्री आहे, ते बघा तिकडं 2-4 जण बोलतायतच, एक तरी मुलगी बोलतीये का? याच्यामुळे तुमची लग्न होत नाहीयेत. मुलीच्या आईवडिलाला टेन्शन नाही सर, एवढं हल्ली मुलाच्या आईवडिलाला टेन्शन आहे. प्रत्येक गावात 30 ते 35 वयोगटातली किमान 5-50 पोरं बिनलग्नाची आहेत. तुम्हाला राग आला का मुलींचं कौतुक केल्यावर? हो रे, राग आला का? राग यायचं काय कारण आहे? त्या किती हुशार असल्या तरी शेवटी तुम्हालाच मिळणार आहेत. फक्त आतापर्यंत चॉईस तुमच्याकडे होता, इथून पुढे चॉईस यांच्याकडे असणार आहे. या 5-6 जणी कुठेतरी सेटल होतील, सुट्टीला कधीतरी नगरला येतील, एकमेकीला फोन करतील, ए चल जरा पुण्याला जाऊन येऊ. मग ती मैत्रीण विचारेल, बाई काय आहे पुण्याला? ते मुलाचे वडील 2-3 महिने झाले फोन करतायत, मुलगा बघून जा, मुलगा बघून जा. हा 5-6 जणी अशी गाडी घेऊन मुलगा बघायला निघणार. आपला भाऊ कुठेतरी दारात रांगोळी काढत असणार, आपण आरशाच्या पुढे इनबिन करून उभं राहायचं. त्या येणार असं सोफ्यावर पायावर पाय टाकून बसणार, आपण चहान पोहे घेऊन जायचे. ती असं डोळ्यात डोळे घालून विचारणार, का रे स्वयंपाक जमतो का? पोरींनी जर होकार दिला तर लग्न ठरतील, अशी इथून पुढची परिस्थिती आहे. आमच्याकडे तर साहेब 35 वय झाले एकच लग्न जमेना. त्याच्या मित्रानं सांगितलं, म्हटलं तू टेन्शन नको घेऊ, मुलीकडचे बघायला आले ना पगार वाढवून सांगायचा म्हटलं. मुलीच्या वडिलांनी विचारलं पगार किती? बरं यांना अंदाज घेऊन सांगायचं ना. हे म्हणताय 1.5 लाख. मुलीचे वडील म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही 1.5 लाख असेल. हे म्हणते नाही, तसा फिक्स 1.5 लाख आहे, कटिंग करून 8,000 हातात देतो म्हटलं. तुम्ही किती दिवस फसवणार आहात? अरे लात मारील तिथून पाणी काढेल अशी ताकद पोरांना तुमच्यात असली पाहिजे. उद्योगात या, व्यवसायात या, व्यापारात या. भारत ही जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. बरं सगळ्या जगाला कळालंय भारत ही मोठी बाजारपेठ आहे आणि आपण तिला युटिलाइज केलं पाहिजे. चायनाला कळतंय भारतात आणून काय विकायचं. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत भारतीयांना जे जे लागतं त्या सगळ्या गोष्टीचं प्रोडक्शन हल्ली चायना करते. जपानला कळतंय भारतात आणून कोणतं इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स विकायचे. अमेरिकेला कळतंय भारताला काय प्रोव्हाइड करायचं. इस्रायल सारखा एवढा एवढासा देश आहे हो, पण शेतीच्या क्षेत्रात कुठल्या कुठे निघून गेला. आणि काय कारण आहे?
ही माणसं बदलत राहिली, नवनवीन टेक्नॉलॉजी स्वीकारत राहिली, जाहिरातीच्या नवनवीन प्रणाली स्वीकारल्या. जग हे एक मोठी बाजारपेठ आहे असं समजून या मानसिकतेतून या लोकांनी काम केलं. पण आमच्या डोक्यात एकच आहे, नोकरी लागली पाहिजे, ह्याच्या पाया पड, त्याची चिठ्ठी आण, मार्केट कमिटीत तर लागलं पाहिजे, बँकेत तर चिटकलं पाहिजे, पतसंस्थेवर तर लागलं पाहिजे. या मानसिकतेतून आम्ही कधी बाहेर येणार आहोत? तुमच्यापैकी 10-5 पोरांना वाटलं पाहिजे, चला आम्ही एकत्र येऊ, पर्यटनाची एखादी संस्था सुरू करू, जगातली लोकं नगरला आली पाहिजेत, कधीतरी भुईकोट किल्ल्याला गेली पाहिजेत, फर्याबागला गेली पाहिजेत, मेहरबाबाला गेली पाहिजेत, इथं येऊन 4 दिवस राहिली पाहिजेत, शिर्डी शिंगणापूर करून पुन्हा त्यांनी नगरला मुक्कामी आलं पाहिजे. काही मानसिकता आमची विकसित होत नाही. तुम्ही विना पाटील नाव ऐकलंय का मुलींनो? केसरी टूर्स नाव ऐकलंय? 750 850 कोटी रुपये उलाढाल आहे. आणि काय व्यवसाय? लोकांना फिरायला घेऊन जाणं. का आम्ही हे बदल करायचे नाही? मी जेजुरीला गेलो होतो, 4-5 मुलं मुली तिथं आले होते आणि ते जेजुरी गडाचे फोटो काढत होते. मी त्यातल्या एकाला विचारलं, काय करता रे फोटो काढून? पोरगा मला म्हटला, दादा किती दिवस बॅनर लावायचे, चलो दुबई चलो सिंगापूर. म्हटलं मग? म्हटलं मी दुबईत बॅनर लावणार आहे, चलो जेजुरी. दुबईतली लोक जेजुरीत आणतो का नाही बघा म्हटलं. आणि म्हटलं आणून करणार काय? काय नाही म्हणला, खालून वर गडाव त्यांना पाय पाय घेऊन जाणार आणि एकदा का ते घामाघूम झाले मग त्यांना लेक्चर देणार, किती कॅलरीज बर्न झाल्या. आणि रात्री म्हणला 2-2 हजार रुपये तिकीट काढून त्यांना जागरण गोंधळ ऐकायला लावतो का नाही बघा म्हटलं. असं वाजून बाजारात तुम्हाला खणखणीत नाणं विकता आलं पाहिजे. म्हणून विक्रीची कौशल्य आत्मसात करा. अरे ज्यानं कुणी 20 रुपये लिटरनं पाणी विकायला सुरू केलं असेल बाटलीत, लोकांनी वेड्यात काढलं असेल की अरे पाणी कुठे विकायची गोष्ट आहे का? दूध आमचं 20 रुपये लिटरनं जायना, तुम्ही पाणी विकायला लागलाय. पण आज तुम्ही कोणत्याही कार्यक्रमात जा, पाण्याची बोटल आहे, सवय लागली लोकांना. पूर्वी तांब्या असायचा, फुलपात्र असायचं, आता तांब्या फुलपात्र राहिलं नाही. आणि ठेवलं तर कोण पितंय, कुठून आणलंय आणि कुणास ठाऊक. तांब्या फुलपात्र मला वाटतं फार फार तर हल्ली सुपारी आणि साखरपुड्यात अजून असेल, आणि काही दिवसांना तिथं पण दिसणार नाही. गुरुजी सांगणार, मुलाचे मामा बाटली घेऊन या. काळ बदलतोय. हा कॅमेरा कोणत्या कंपनीचा आहे दादा? पाणी बघू कोणत्या? आता कोडॅक आहे का हो बाजारात? आता कोडॅक दिसत. आणि एक काळ काय होता, फक्त कोडॅक. कोडॅकचा इतका जमाना होता. ही जी पिढी आहे ना, यांचे सगळ्यांचे लग्नाचे अल्बम चेक करा, 100% कोडॅक. आणि त्यात रोल असायचा, 36च फोटो निघायचे.
आणि म्हणजे नेमका नवरा नवरी हार घालायला आणि फोटोग्राफरचा रोल संपायला. 6-6 महिने अल्बम मिळत नव्हते. नवरदेवाने जर विचारलं त्या अल्बमचं काय झालं, फोटोग्राफर म्हणणार फोटो धुवायला दिलेत. कोणत्या नदीवर जात होतो कुणास ठाऊक. आता कॉडॅक बाजारात आमच्या पिढीनं, शेखर कॉलेजला असताना पहिला फोन जर कोणत्या कंपनीचा घेतला होता? नोकिया. आता नोकिया आहे का? का नाहीये? अँड्रॉइड टेक्नॉलॉजी नोकियानं स्वीकारली नाही म्हणून नोकिया बाजारात नाही. तुम्ही नवीन तंत्रज्ञान जर स्वीकारलं नाही तर तुम्ही टिकू शकणार नाही. मला आठवतंय 4 वाजता मराठी पिक्चर लागायचा टीव्हीला, धूमधडाका, थरथराट, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, आणि मध्येच एक जाहिरात लागायची. आता तुम्हाला ती आठवत नसेल पण तुमच्या सगळ्या शिक्षकांची जाहिरात पाठ असणार. लाईफ बॉय है जहा, मागून आवाज आला, तंदुरुस्ती है वहा. आणि लाईफ बॉयच्या जाहिरातीमध्ये फुटबॉल खेळणारी पोरं दाखवली होती. भारतामध्ये कधीच फुटबॉलची क्रेज नव्हती, पण लाईफ बॉयला विचारायचं कोणी? मोनोपोली होती त्यांची बाजारात. पण त्यानंतर लक्स मार्केटमध्ये आला आणि आता लक्सची जाहिरात कोण करत होतं? त्यावेळेस जरा राजा हिंदुस्तानी पिक्चर आलेला, करिश्मा कपूर एकदम फॉर्ममध्ये होती. लक्सनं करिश्मा कपूरला ब्रँड अँबॅसेडर केलं. आता लक्सनं करिश्मा कपूरला ब्रँड अँबॅसेडर केल्यावर फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघताय का? लक्सनं आपलं मार्केट तयार केलं. आता लाईफ बॉयला कळलं, आपल्याला जर टिकायचं असेल तर आपल्याला बदलावं लागेल. त्यांनी लाईफ बॉय गोल्ड नावाचा गुळगुळीत साबण बाजारात आणला आणि त्याची जाहिरात कोण करत होतं? आता फुटबॉल बिटबॉल खेळणारी पोरं नाहीत, लाईफ बॉय गोल्डची जाहिरात करत होता कॉलेजचा एक तरुण मुलगा आणि मुलगी. मुलगी गाडीवरनं उतरते, रागात घरी निघून जाते. मुलगा विचारतो काय झालं? मुलगी सांगते पसीने की बदबू से परेशान. पोरगा घरी जातो, लाईफ बॉय गोल्ड आंघोळ करून येतो. या लोकांना कळलं आपण बदललं पाहिजे. कोविडमध्ये डॉक्टर साहेब एक तरी साबण अशी जाहिरात करत होता का आमचा साबण सुगंधी आहे? कोणता साबण अशी जाहिरात करत होता का हा साबण लावल्यावर तुम्ही गोरे व्हाल? कोविडमध्ये कुणाला गोरं व्हायचं पडलं होतं? इथं प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता, 99.9% कीटाणू से मुक्ती. कोविडमध्ये संतूर मम्मी बिम्मी सगळं बंद, फक्त किटाणू आणि मुक्ती. आणि साहेब मला मोती साबणाचं गणित अजून समजलेलं नाही. मोती वर्षभर कुठं असतंय काय माहित?
ते दिवाळीलाच येत आहे, वर्षभर झोपतंय, दिवाळीला म्हणतंय उठा उठा, मोती साबणानं आंघोळ करायची. त्यानं ठरवून घेतलंय वर्षभर कोणाला काय करायचे ते करू दे, आपलं मार्केट दिवाळीला. तुम्हाला मार्केट कळलं पाहिजे, तुम्हाला बाजारातली व्यवस्था कळली पाहिजे, मार्केटिंगच्या नवनवीन प्रणाली तुम्ही विकसित केल्या पाहिजेत, नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात केलं पाहिजे. पण आपलं झालंय काय माहितीये का, आम्ही सगळेच, त्याला आम्ही सगळेच जबाबदार आहोत. आम्ही हंटर घेऊन पोरांच्या मागे लागलोय, एवढेच मार्क पडले पाहिजेत. 89% मार्क पडले तरी आईबापाला टेन्शन आहे. मी म्हटलं एवढं टेन्शन का? नाही म्हणले पोराला 90 पडले नाहीत. म्हटलं तुम्हाला दोघांना दहावीत किती होते? आईच्या आणि बापाच्या मार्काची बेरीज केली तरी 90 होत नव्हती, आणि त्यांना 90 मिळाले नाही मुलाला, याचं टेन्शन होतं. मार्क जरूर मिळवा, मार्क मिळू नका या मताचा मी नाही, पण केवळ आणि केवळ तुमच्या गुणपत्रिकेला आली गुणांची सूज म्हणजे तुमची गुणवत्ता नाही. ठराविक एखादी एक्झाम डोळ्यासमोर ठेवायची, नीट क्रॅक करायची, CET crack करायची, अमुक एखाद्या कॉलेजला नंबर. आपण कधी सताड डोळे उघडे ठेवून समाजाकडे बघणार आहोत? पोरांनो, तुम्हाला समाजातले प्रश्न कळले पाहिजेत, समस्या कळल्या पाहिजेत, माणसं कळाली पाहिजेत, निसर्ग समजला पाहिजे, समाज कळाला पाहिजे, अर्थकारण समजलं पाहिजे. मी आत्ता चेंबूरला डॉक्टर होमी भाभा इन्स्टिट्यूट आहे, तिथे व्याख्यानाला गेलो होतो 6 महिन्यापूर्वी. सगळे सायंटिस्ट होते आणि तिथली एक एक्झाम असते आणि ती क्रॅक करून मग तिथे ॲडमिशन तुम्हाला मिळतं, गेट थ्रू पण तिथे जात आहेत. साहेब, तिथं जे स्टुडंट होते मला बोटावर मोजणे इतकी पोरं सुद्धा महाराष्ट्रातली मिळाली नाहीत. बहुतांशी मुलं ही पश्चिम बंगाल वगैरे त्या भागातून. त्यांना वाटतंय की आपण सायंटिस्ट व्हावं. आम्ही आमच्या पोरांच्या मनावर डॉक्टर इंजिनियरच्या पलीकडे जाऊन सांगायलाच तयार नाही होत. का वाटत नाही आपल्याला आपण सायंटिस्ट व्हावं? का वाटत नाही उद्योगात यावं? BSc agri जरी केलं तर पोराला वाटतंय नाही स्पर्धा परीक्षा देऊ आणि अधिकारी होऊ. अधिकारी झाला त्यात काही चूक नाही, चांगली पोरं प्रशासनात आली पाहिजेत, पण BSc agri झालेल्या 10-5 पोरांना तर वाटलं पाहिजे शेतीत मी काहीतरी बदल करेल. साहेब, मी आज कृषी परिषदेचा संचालक म्हणून काम बघतो. 50-60 वर्ष गेली आपल्याला हे कळायला की पाणी हे पाटाला द्यायचं नसतं, पिकाला द्यायचं असतं. आपण 50-60 वर्ष पाटालाच पाणी देत होतो, अरे पाणी पिकाला द्यायचं असतं. मग ड्रीप इरिगेशन वगैरे सिस्टीम पुढे आल्या. आता आम्ही नवीन टेक्नॉलॉजी विकसित केली. शेतकऱ्यानं खांद्यावरती पंप टाकून फवारा नाही मारायचा, त्यांना असा बांधावर बसायचा हातात रिमोट घेऊन आणि ड्रोननी फवारणी करायची. आणि आता नुसती फवारणीच नाही, काही दिवसांनी कांद्याची गोणी सुद्धा ड्रोनला बांधायची, बांधावून थेट भुसाऱ्यात. बदललं पाहिजे आपण, का बदलायचं नाही? आणि हे बदल जर आपण स्वीकारले नाही आणि आपल्या शिक्षणाचा उपयोग समाजातल्या बदलांसाठी जर आपण केला नाही तर काय करायचं? काय आपल्या शिक्षणाचा अर्थ आहे? सायन्स झालेली पोरं अशी ट्रीप बीपला कुठेतरी जातात, शेंगा बिंगा टरपलं ते सगळं खाल्लेलं प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधतात, 2-4 गाठणी मारून रस्त्याच्या बाहेर फेकून देतात.
काय शिकलो आम्ही सगळे? मी बघतो शिकलेली आता मी इकडे बघतो हिंजवडीला वगैरे सकाळी घाई गडबडीत दोघं नवरा बायको गाडीवरनं निघतात, कचऱ्याची बॅग बाई मागच्या मागं गाडीवर बसून फेकते कचरा कुंडीत. मला वाटतं यांनी IT असण्यापेक्षा ऑलिम्पिकला जायला पाहिजे होतं. नेम धरून त्या कचरा कुंडीत बॅग फेकतात. कितीतरी अस्ताव्यस्त पडलेलं असतं. एक गाय मुंबईला मरून पडली, तिचं पोस्टमार्टम केलं तर तिच्या पोटामध्ये साहेब 75-80 किलो प्लास्टिक सापडलं. समुद्रामध्ये प्लास्टिकचं बेट तयार झालं. पंजाब हरियाणामधून रोज एक कॅन्सर पेशंटची ट्रेन दिल्लीला जाते. आता आम्ही गावाकडे परवा हेल्थ चेकअप केलं, वय वर्ष 65च्या पुढच्या 15 ते 20 माणसांना इमिजिएट अँजिओप्लास्टीची गरज होती. किती गोष्टींवरती काम करणं गरजेचं आहे. इथं अनेक माता भगिनी बसलेल्या आहेत. आरोग्याच्या क्षेत्रात आमूलाग्र बदल होणं गरजेचं आहे. संशोधनाच्या क्षेत्रामध्ये पोरापोरींनी आलं पाहिजे. मला वाटतं केवळ विकास म्हणजे आपल्याला किती पॅकेज, आयुष्यात एक बंगला, एक गाडी, फार फार तर इकडे एखादं फार्म हाऊस, एवढा बँक बॅलन्स. 140-45 कोटी लोकसंख्या आहे पोरांनो भारताची. हजारो लोक रोज जन्माला येतात आणि मरतात, त्यांच्या नावाची नोंद सुद्धा इतिहास ठेवत नाही. आपल्यालाही असंच आले आणि गेले असंच जर मरायचं असेल तर मग जसं जगायचंय तसं जगा. पण आपल्याला जर वाटत असेल की नाही, मी जे शिक्षण घेतलंय त्याचा समाजाला वापर झाला पाहिजे, तर त्याच्यासाठी चौकटीच्या पलीकडे जाऊन काम केलं पाहिजे आणि ती मानसिकता आपली तयार झाली पाहिजे.